19 सप्टेंबरच्या सकाळी काही प्रमाणात ऊन, मात्र दुपारी पावसाने जोरदार हजेरी लावली. दक्षिण मराठवाड्यावर चक्राकार वारे वाहत आहेत. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशसह विदर्भ, मराठवाडामध्ये कमी दाबाची द्रोणीय स्थिती आहे. ब्रह्मदेश किनारपट्टीवर 25 तारखेला एक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. राजस्थानवर असलेल्या प्रतिचक्राकार वाऱ्यांच्यामुळे सध्या पावसाचे प्रमाण कमी आहे. परंतु 23-24 तारखेपासून परिस्थिती बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भात पुन्हा पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. 19 ते 23 सप्टेंबर दरम्यान अकोला, अमरावती, बुलढाणा काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित विदर्भात बरेच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. 23 व 24 सप्टेंबरपासून विदर्भात बऱ्याच ठिकाणी ते बहुतेक ठिकाणी अशा स्वरूपात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. 25 ते 28 सप्टेंबर दरम्यान विदर्भात बहुतेक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. 25 तारखेच्या आसपास विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, अशी माहिती शिवाजी कृषी महाविद्यालयाचे प्राध्यापक अनिल बंड यांनी दिली आहे.